रेवसा येथे संविधान दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा. संविधानाच्या उद्दिष्टिकेचे वाचन करून प्रभात फेरी उत्साहात काढण्यात आली. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. शाहू फुले आंबेडकर बहुउद्देशीय संस्था व पंचशील सामाजिक नवयुवक बहुउद्देशीय संस्था रेवसा यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा रेवसा येथे संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून गावच्या पोलीस पाटील सौ राखी निलेश रिठे उपस्थित होत्या, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका मालधुरे मॅडम होत्या. प्रमुख पाहुणे व अध्यक्ष यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये संविधानाविषयी जागरूकता व लोकशाही मूल्याची रुजवण करण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात आले. त्यात जनजागृती, प्रभातफेरी, संविधान प्रश्नमंजुषा, सामान्य ज्ञान स्पर्धा, पथनाट्य सादरीकरण, व्याख्यानमाला, चित्रकला व पोस्टर स्पर्धा अशा उपक्रमांचा समावेश होता. विद्यार्थ्यांचा सहभाग उत्स्फूर्त होता. विद्यार्थ्यांना त्यांच्या गुणवत्तेचे पारितोषिक देण्यात आले. कार्यक्रमास संस्थेचे अध्यक्ष श्री सचिन अशोकराव ढोके, सचिव शैलेश पौनीकर, गोकुळ शिरसाट, रितेश तेलमोरे, ऋषिकेश शिरसाट, सावण इंगोले, Sable sir, Raibole sir, Pande sir, Garpal madam, Panjhade madam, Gawande madam आदी मान्यवरांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री शैलेश पोहनीकर यांनी केले, तर सूत्रसंचालन तेजस ढोके यांनी कौशल्यपूर्ण पार पाडले, तर आभार प्रदर्शन रितेश तेलमोरे यांनी मानले. संविधान दिनानिमित्त आयोजित उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये संविधानाची ओळख, लोकशाही मूल्याची जाणीव आणि सामाजिक बांधिलकी अधिक दृढ झाल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.